तर अशा पद्धतीने इथे मी पालकाचं वरण किंवा पालक डाळ तडका करून घेतलेला आहे Restarunt Style. तर हा पालक डाळ तडका कसा केला त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक डाळीचा प्रकार करणार आहोत, ते म्हणजे पालकाची डाळ करणार आहोत, पण पालक डाळ तडका करणार आहोत. वरतून एक छान मस्त तडका मारणार आहोत. तर आज आपण पालकाची डाळ करणार आहोत, त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक मोठा बाउलभर बारीक चिरून घेतलेला पालक घेतलेला आहे. त्याच्यानंतर डाळीमध्ये आपल्याला एक वाटी तुरीची डाळ लागणार आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी आपल्याला मसुरीची डाळ लागणार आहे. मुगाची तुम्ही संपूर्ण तुरीच्या डाळीचं केलं तरी सुद्धा चालू शकतं, पण मसुरीची डाळ आणि मुगाची डाळ ह्याच्यामुळे छान एक संदपणा येतो डाळीला, म्हणून मी मुगाची डाळ पण घालते आणि मसुरीची डाळ देखील घालते. त्याच्यानंतर आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटो लागणार आहे बारीक चिरलेला, बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा, त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण लागणार आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याच्यानंतर हळद लागणार आहे, तिखट लागणार आहे, एक चमचा जिरे, पाव चमचा आपल्याला लागणारे मेथीदाणे, हिंग लागणार आहे, सुक्या लाल मिरच्या आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर आता एक मी मोठा बोल घेतलेला आहे, त्यामध्ये तुरीची डाळ एक वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी मसुरीची डाळ घालून घेत आहे. ह्या डाळी मिक्स करून घ्यायच्या सर्व. आणि आता 2 ते 3 वेळेस ह्या डाळी स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यावर काही कचरा असेल, घाण असेल तर निघून जाईल. 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही छान डाळ मी 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे गॅसवरती एक कुकर मी गरम व्हायला ठेवलेला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये ही जी डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे ना, ती या तुपावरती घालून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिटे ही डाळ छानपैकी तुपावरती आपल्याला परतून घ्यायची आहे. असं केल्याने या डाळीचा स्वाद खूप छान उतरतो जेव्हा आपण फोडणीला घालतो तेव्हा.
तर इथे बघू शकाल तुम्ही 2 ते 3 मिनिटं ही डाळ छानपैकी मी तुपावरती परतून घेतलेली आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. साधारण डाळीच्या जितकी डाळ असेल त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे डाळ छान शिजली जाते. मिक्स करून घ्यायचे. आहा, काय सुवास येतो या डाळीचा, जबरदस्त. नक्की अशा पद्धतीने डाळ शिजवून बघा, खूप छान स्वाद उतरतो. आणि झाकण लावून ह्याच्या मध्यम आचेवरती आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी डाळीच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, मस्त शिजली आहे डाळ आपली डाळ बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद घालतीये आणि ही डाळ छानपैकी अशी रवीच्या साहाय्याने ना छानपैकी अशी घोटून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आधी घोटून घ्यायची आणि नंतरच मग थोडंसं पाणी घालायचं. आधीच पाणी घालू नका, म्हणजे ती मग चांगली घोटल्या जात नाही. हे बघा, काय सुंदर शिजली आहे डाळ. आहा, अशीच शिजणं गरजेची आहे. थोडंसं पाणी घालते, परत रवीच्या साहाय्याने घोटून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने. आहा, क्या बात आहे, जबरदस्त. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेतेय, म्हणजे आपल्याला ही पुढे वापरता येईल. तुम्ही अशीच ठेवली तरी सुद्धा चालू शकतो, त्याच्यात फोडणी लगेच घातली तरी चालू शकतं, पण ते तुम्हाला दिसताना छान दिसलं पाहिजे ना, म्हणून मी एका भांड्यात काढून घेतलेली आहे. आता गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालत आहे. तुपाची फोडणी अफलातून लागते या डाळीमध्ये, जरूर घाला. तुपाचाच वापर करा, तेलाचा वापर शक्यतो नका करू, पण जर तुम्हाला घालायचं असेल तर तेल घातलं चालू शकतं. आता तूप छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे पण मस्त फुलले पाहिजे. जिरे मस्त फुलायला सुरुवात झाली की त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण पण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे सोनेरी रंगावरती.
लसणाचा कलर थोडासा बदलायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा पण छानपैकी सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. हा काय सुवास येतो या लसणाचा, या कांद्याचा आणि या तुपाच्या फोडणीचा बेसिकली. क्या बात आहे. त्यानंतर कांदा छान परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची घातली की पाव चमचा हिंग घालत आहे आणि पाव चमचा मेथी दाणे. मेथी दाण्याने स्वाद खूप छान उतरतो या वरणामध्ये. आहा, जबरदस्त. आता यामध्येच आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घालत आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घालत आहे. हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, त्यामुळे ह्याने रंग सुरेख होतो येतो आणि कमी असतं तिखटाला सुद्धा, म्हणून घालत आहे. मिक्स करून घ्यायचं. हे झालं की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सुद्धा छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. आहा, क्या बात आहे, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आणि तूप घालताना अजिबात कंजूसी करू नका, अतिशय छान लागते तुपाची फोडणी. आहा, क्या बात आहे. आता आपला टोमॅटो मऊ झाला की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला पालक घालायचा आहे. दिसताना हा पालक सुरुवातीला खूप दिसतो, पण जसं जसं तो शिजेल तसं तसं त्याची क्वांटिटी कमी होत जाते. तर एक मोठा बाउल भरून मी हा पालक घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचे. आता बघा, हा पालक जसं जसं शिजतोय, एवढी मोठी क्वांटिटी होती, आता ह्याची क्वांटिटी अगदीच निम्मी झालेली आहे. हे छान तुपावरती परतून घेणं अतिशय गरजेचं आहे, त्याच्याशिवाय या वरणाचा स्वाद छान लागत नाही, त्याच्यामुळे परतून घ्या छानपैकी. आधी मसाले असू देत किंवा कांदा असू देत, लसूण असू देत, छान परतला जाणं अतिशय गरजेचं आहे. तर 1-2 मिनिटं होऊन देऊयात आपण. आता हे छानपैकी परतून झालं की यामध्ये ही जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ना, ही घालायची.
हे बघा, तर हे मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. आहा, क्या बात आहे. आणि आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत पातळ हवंय किंवा कितपत घट्ट हवंय त्यानुसार करून घ्यायचं. साधारण मी मध्यम कन्सिस्टन्सीचं हे वरण ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. टोमॅटो घालण्याचं कारण म्हणजे पालकामध्ये खूप प्रमाणात लोहतत्व असतं, त्याच्यामुळे ते शरीरात ॲब्झॉर्ब होण्यासाठी मी टमाट्याचा वापर करते, कारण कोणता तरी एक आंबटसर पदार्थ त्याच्यामध्ये गेला पाहिजे. तर आता चवीनुसार मीठ घालून झालं की त्यामध्ये थोडासा मी गूळ घालतीये. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, आवडत नसेल नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, पण आमच्याकडे जनरली गूळ घालतात म्हणून मी घातलेला आहे. आता ह्या वरणाला एक छानपैकी दणदणून उकळी काढून घेऊयात. तर आता इथे आपल्या ह्या वरणाला छानपैकी उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आहा, काय भन्नाट कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, सुंदर दिसतंय हे वरण आपलं. आता उकळी आली, हे वरण छानपैकी शिजलंय. आता गॅस आपण बंद करून घेऊयात आणि हे वरण एका बोलमध्ये काढून घेऊयात. आहा, काय सुरेख दिसतंय. आता हे वरण सर्व करून झालं एका बोलमध्ये की पुढची प्रोसेस काय करायची, इथे एक छोटूसा पॅन मी गरम व्हायला ठेवलेला आहे. आता वरतून आपल्याला तडका द्यायचा आहे. ह्याला तडका देण्यासाठी इथे 2 चमचे तेल गरम करत आहे. तर आता तेल आपलं छान गरम झाले, यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे पण मस्त फुललं पाहिजे. त्यानंतर तर गॅस बंद करते. त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर हिंग घालायचं आहे आणि काश्मीरी रेड चिली पावडर घालायची आहे. त्याने रंग खूप सुरेख येतो. आणि हा चुरचुरीत जो तडका आहे ना आपला, तो आता ह्या वरणावरती घालून घ्यायचा आहे.
आहा, क्या बात आहे, जबरदस्त, काय सुरेख दिसतोय बघू शकाल तुम्ही तडका, क्या बात आहे. तर हे आपलं पालकाचं वरण विथ तडका म्हणजे पालक डाळ तडका तयार झालेला आहे. इथे बघू शकाल तुम्ही, कलर सुंदर आलेला आहे, भन्नाट दिसतंय. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.